अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, तू ज्या काही विचारांमध्ये आहेस ते सगळे काही विचार माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी कार्य करायला आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, आज जे काही ऐकशील ते तू सकारात्मक ऐकशील, कारण मी तुझ्यापर्यंत अशा काही सकारात्मक बातम्या देऊ इच्छितो ज्यामुळे तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात खूप काही आनंदाचे, परिवर्तनाचे क्षण येणार आहेत. देव पार्श्वभूमीत तुमच्यासाठी काम करत आहे. तो तुमच्यासाठी सर्व काही करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देवाकडे मागू इच्छिता, पण त्याहीपेक्षा देव दिव्य आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तो आशीर्वाद फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. तो स्वीकारण्याची तयारी तुम्ही दाखवून पुढे याल तर देव आशीर्वादासह तुम्हाला एक चिंतामुक्त करणारे आश्वासन देऊन तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. तू पुढे जाताना मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू ते कठीण कार्य हाती घेतले आहेस तर घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला मदत करत आहे. देव म्हणतात, तू अजून दार ठोठावले नाही, पण ते उघडण्याची माझी तयारी आहे. तेव्हा ते ठोठाव आणि पुढे उभा राहा, कारण जे आशीर्वाद तुम्हाला येथून पुढे प्राप्त होणार आहे त्यावर तुमच्याखेरीज कोणाचाही अधिकार नाही, कारण त्यासाठी तुम्ही एकमेव अधिकारी आहात आणि ते सर्व काही सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला ज्या काही भेटवस्तू देऊ इच्छितात त्या भेटवस्तूंचा अनुभव तुम्ही घेणार आहात. त्यातून एक सुखद अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी अशा काही भेटवस्तू देऊ इच्छितात ज्या तुम्ही कधी कल्पनाही केलेल्या नाहीत. देवाच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा. असे अभूतपूर्व आशीर्वाद तुमच्या दिशेने देव चमत्कार पाठवणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
मी तुमची मदत करायला तिथे उपस्थित आहे. जेव्हा सगळं काही संपलं असं तुम्हाला वाटत असेल त्या क्षणी देवाचा धावा करायला विसरू नका. देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे हे लक्षात घ्या. देव तुमची मदत करायला आज इथे उपस्थित आहे. अनेक मार्ग असे आहेत जे तुम्हाला माहीत नाहीत. ते मार्ग देखील देवच तुम्हाला दाखवून तो मार्ग मोकळा करतील आणि त्यावर तुम्ही चाललात की तुम्हाला जे हवे आहे ते सहजरित्या प्राप्त होईल. देवाने ते आशीर्वाद तुझ्याकडे पाठवले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या येत्या काळात संपून जातील. तुझ्यासाठी सुखाचा मार्ग तयार होत आहे. तुझ्या अडचणी दूर होताना तू अनुभव करणार आहेस. तुझ्या मार्गासाठी अगदी सोपा आणि सहज मार्ग तुला दाखवला जात आहे. त्या मार्गावर चालून तुला ते सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या प्रेमाची अपेक्षा देवाकडे करत आहात ते प्रेम देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यावर कुणीही दावा करणार नाही. ते सर्व काही तुमच्यासाठी तयार होत आहे. देव म्हणतात, तुझ्या अडचणी संपून तुझ्यासाठी वाढीचे असे काही परिणाम मी तुझ्या जीवनात इथून पुढे अनुभव करण्यास तुला देत आहे की ज्यामुळे तुला तुझ्या कार्यात अधिक वाढ आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत त्यांनी ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करावेत अशी मी त्यांना आज्ञा करतो. देवाचे अद्भुत आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव अनेक रूपात तुमच्यापर्यंत येत असतात. तुम्ही कधी त्यांना ओळखाल कधी नाही, पण देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू राहील, कारण तुम्ही देवाचे नामस्मरण करत आहात, देवाच्या अगदी जवळ पोहोचत आहात. जेव्हा तुम्ही मनापासून भक्तीपासून देवाचे स्मरण करतात तेव्हा देवही तुमच्याकडे खूप काही आशीर्वाद पाठवून तुमचे कल्याणकारी जीवन पुढे नेऊ इच्छितात. तुमच्या आयुष्यातील त्या अडचणी नष्ट करण्याचे सामर्थ्य देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. जे काही अडचणी आहेत, जे काही नकारात्मक विचार आहेत ते या क्षणाला देवाच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी अद्भुतपूर्व आशीर्वाद आणि काही चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जो आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे त्यांनी होय मी ते स्वीकारतो अशी कमेंट करायला विसरू नका.
देवाचे चमत्कारिक आशीर्वाद तुम्ही अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा, कारण ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहेत. देवाच्या अफाट कृपेवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद कार्य करताना तुम्ही आता इथून पुढे अनुभव करणार आहात. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहे त्याला विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. स्वामी खूप काही बदल आणि तुमच्या जीवनात परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत, ते मनापासून स्वीकार करा. तुम्ही जर हा संदेश मनापासून स्वीकार केला तर देवाची अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला ते मार्ग दिसतील जे मार्ग तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात. परमेश्वर तुझ्या मदतीला आज इथे उपस्थित आहे. तुम्ही मनातील इच्छा सांगा, देवापुढे प्रकट करा आणि त्यानंतर देवाचा चमत्कार आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात कार्यरत आहे. देव म्हणतात, मी तुला भरपूर आशीर्वाद देईल. तथापि जसे तुम्हाला माझे आर्थिक आशीर्वाद मिळतात तसेच परत देण्याचे लक्षात ठेवा. तुमचा केवळ राहणीमानच नाही तर तुमच्या देणगीचाही दर्जा आहे. तो उंच करा, म्हणजे आशीर्वाद तुम्हाला मदत करायला नेहमीच तयार आहेत. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. देव तुम्हाला इथून पुढे असे मार्ग दाखवू इच्छितात, त्यामुळे तुमचा आर्थिक स्तर उंचावणार आहे. देव तुमच्यासाठी असे दार उघडत आहे जिथून तुम्हाला प्रगतीचे दार दिसून येईल. प्रगतीचे अनंत मार्ग तुमच्यासाठी मोकळे असतील, तुमच्यासाठी ते कधीही बंद होणार नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा तू पुढे पाऊल उचल, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला या विश्वाच्या कुठल्याही अडचणीला घाबरण्याची गरज नाही. घाबरू नकोस. तू समर्थ होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. तू प्रत्येक कार्य आपल्या हातून करून घेण्यासाठी तत्पर हो, कारण जेव्हा तू तुझ्या कार्यावर लक्ष केंद्रित करशील, देवाकडे ज्या इच्छा मागत आहेस त्यासाठी कार्य करणे सुरू करशील, तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तो एका चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी एक भेट, मौल्यवान वस्तू घेऊन आले आहेत. ते तुझ्या जीवनासाठी तुला लवकरच प्राप्त होणार आहे. ती भेटवस्तू तू स्वीकार कर. कधीही न संपणारा असा आनंदमयी मार्ग आहे. त्यावर तुम्ही देवाचे स्मरण करून चालत राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांनी कुणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या सर्व काही इच्छा, मनोकामना आणि मोठ्या कल्पना स्वामी देव पूर्ण करोत. त्यांना आशीर्वादांसह त्यांच्या अडचणी दूर करोत. स्वामी देव त्यांच्यासाठी त्यांच्या मनाजोगे आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.